बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी निवडून आल्याचे पत्र जिल्हाधिकारी मार्फत हाती पडताच सर्वात प्रथम पत्रकारांशी बोलताना स्पष्टपणे सांगितले होते की होय, मी निवडून आलो असलो तरी माझ्या निवडीत जरांगे पाटील फॅक्टर प्रमुख मुद्दा राहिला आहे. त्याच पद्धतीने मुस्लिम समाजाने स्वयंस्फूर्त साथ विना आड दिली. त्यानंतर काल 2 दिवस मतदारसंघातील मतदारांच्या वतीने केला जाणारा सन्मान स्वीकारल्यानंतर रात्री सर्वात प्रथम राज्यपाल यांना लेखी पत्राद्वारे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा जाहीर करत राज्यपाल महोदयांनी तात्काळ उपोषणाची दखल घ्यावी अशी लेखी पत्राद्वारे विनंती केली आहे. एवढेच नाही तर खासदार बजरंग सोनवणे रात्री 12 वाजण्याच्या सुमारास अचानक आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला अवतरले. तासभर जरांगे पाटील यांच्याशी चर्चा झाल्यानंतर पत्रकाराशी बोलताना त्यांनी सांगितले की माझ्या निवडीत जरांगे पाटील फॅक्टर इफेक्ट होता हे मी सर्वात पहिल्यांदा कबूल करणारा खासदार आहे. आता खूप उशीर झाला आहे. उद्या मराठवाड्यातील सर्व खासदार महोदयाची चर्चा करून खासदारांचे शिष्टमंडळ राज्यपाल महोदयांना भेटून मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीची अंमलबजावणी करून उपोषण सोडवण्याची विनंती करणार आहोत. कारण उपोषणामुळे जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. आम्ही दादांना विनंती केली आहे की त्यांनी किमान पाणी तरी प्यावे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा सांगितला तो म्हणजे लोकसभा निवडणुकीपेक्षा विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील फॅक्टर जास्त परिणामकारक तुम्हाला दिसेल. त्यामुळे राज्यपाल महोदयांनी या उपोषणाच्या संदर्भात हस्तक्षेप करावा अशी विनंती करण्यासाठी सर्व खासदारांशी चर्चा करून सर्व खासदारांचे शिष्टमंडळ राज्यपालाची भेट घेणार असल्याचेही खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितले. ही भेट कधी होते, इतर सर्व खासदारांशी चर्चा करून बजरंग सोनवणे हे पुढाकार घेणार असल्याचेही समजते.
राज्यपाल या खासदारांना काय आश्वासन देतात, उपोषणाच्या संदर्भात ते राज्य सरकारला काय निर्देश करतात, याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. आपणास काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहून Marathwada Darpan news चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. अर पटेल, अंबेजोगाई.